नाही नाही नाही, एवढा नाही उल्हास,
थोडा वेळापूर्वी मला कॉल आला फेसबुकला, ते मी घेतला.
एवढा उल्हास नाही.
समोरून मुलगा काय म्हणतो, मॅडम तुम्ही कुठं राहता? म्हटलं मुंबईला. कॉल का केलास?
राहू दे ना, मानलं तुला सध्याचं थांब ना. मी सांगतो तुला उद्या, उद्या सांगतो तुला,
तर असाच केला. म्हटलं तू कुठं राहतोस?
तुला मी उद्या सांगतो.
यवतमाळला. तो म्हणाला यवतमाळला. ठीक आहे, काय करतोस?
मग घरी आल्यावर सांगितलं बाळा.
फर्स्ट इयर शिक्षण शिकत आहे. काय म्हणते ते, फर्स्ट इयरला आहे.
हा
म्हटलं
बघू.
तुझे आईवडील काय करतात?
नाही लय पैसे झालेत ना सध्या.
शेतीमध्ये काम करतात.
हॅलो,
तो म्हणतो मॅडम तुमचं जेवण झालं का?
सध्या काम आहे पैशाचं मला,
म्हटलं नाही झालं, आता जेवायचं आहे.
काम आहे म्हणलं पैशाचं.
मॅडम तुम्हाला माझ्याशी मैत्री करायला आवडेल का?
हम्म.
म्हटलं तुझं वय किती आहे?
पैशाचं पैशाचं
तर म्हणाला सत्तावीस अठ्ठावीस.
काय
ओ, फर्स्ट इयरला आहे आणि सत्तावीस अठ्ठावीस वय आहे.
नाही ना घालवायचे मला, नाही घालवायचे ना.
ठीक आहे. म्हटलं मुलगी नाही का
मी टाकेन ना थांब.
मैत्री करायला? तुला म्हाताऱ्या महिलेसोबत मैत्री का करायची आहे? तो काय म्हणाला,
का
मला मुली नाही आवडत. म्हणलं असं का, तुझ्यामध्ये काय कमी आहे का?
बरं बघू.
हो मी म्हटलं. तर म्हणतो मुली धोका देतात.
दोन अडीच हजार रुपये कट करतो तू.
हा पॉईंटवर बोललास. म्हणलं मुली धोका देतात आणि मुलीपासून भीती पण असते.
आता कट करायला चालू केलं की बंद नाही करायचं, करतोच तर या महिन्यात पाचच हजार कट करतो.
माझ्यासारख्या म्हाताऱ्या महिलेपासून सर्व फ्रीडम मिळतो आणि झाकून पण राहतं, सपोर्ट हवा तेवढा मिळतो, बरोबर? हा त्याचमुळं ना सर्वच मिळतं. दोन्ही दोन्ही असं करायला तो दो <laughs> दोन्ही मिळतं, दोन्ही मिळतं. आ अरे समजतं मला, पण म्हटलं तुझे हे असे विचार तुझ्या आयुष्या भविष्याचं म्हणजे काय पुढे होणार हे तर तुझ्या डोक्यातच नाही. तुझे आईवडील काम करतात शेतीमध्ये आणि वरून तुला शिक्षण शिकवतात आणि तू तू म्हणजे माझ्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या काय म्हाताऱ्या बायासोबत अशी मैत्री करायला बघतोस.
ए माझं चालू कुठे
काय चाललंय हे देश जग आपला भारत कुठे चाललाय काय कळत नाही.
काय ना
बोला दिस पप्पा बोला.
ते डबल की मला.
नवरा असा असतो, त्याला सगळं जागेवर पाहिजे.
मी काय बोलत होते, तो मुलगा एकदम फ्रीमध्ये बोलला मला, म्हणजे असं मन मोकळेपणाने बोलला.
हा
हो हो मॅडम, तुम्ही बोलता ते खरं आहे.
हा
अ काय खरं आहे? तर जेव्हा बायांसोबत मैत्री केली तर सर्वच मिळतं आणि झाकून राहतं, उघडकीत कधी येत नाही, असं त्याचं म्हणणं.
हा हा हा.
त्यावर मी काय म्हटलं, ठीक आहे,
त्यासाठी ॲडव्होकेट
तुला आई आहे, शेतामध्ये काम करते, पण जर समजा तुझ्यासारख्या एखाद्या मुलाने तुझ्या आईशी असे संबंध जर जोडले
कोणते कोणते म्हणजे ऑपरेशन? हा हा, समजलं.
आणि ते तुझ्या आईने टिकवले कोणाला न सांगता,
हम्म. मग त्याला घरी जायचे होय.
तर ते तुला किती योग्य वाटतील?
हा
हो मॅडम, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
हा हो.
आत्ताची गोष्ट आहे, आम्ही दोघं नवरा बायको बोलत बसला होता, त्यावर मी एक व्हिडिओ बनवून टाकला आणि दोघं नवरा बायको आम्ही गप्पा गोष्टी करत आहोत, त्यामध्येच कॉल आला.
इंटरेस्ट पण असतंय म्हणायचं रे. हा.
म्हटले घे,
कोण?
घेतला कॉल.
वकिलाचा
तर मी म्हटलं उत्तर दे मला,
स्वतः काम नसतं करायचं, वकिलाच्या हाताखाली फिरत असते ना.
जर तुझ्या आईसोबत अशी मैत्री ठेवायला कोणी प्रयत्न केला आणि तुझ्या आईने ते झाकून ठेवलं
वकिलाच्या हाताखाली फिरत असते ना. हा. तर मग कसं डॉक्टरच्या हाताखाली केला तसंच.
तर तुझ्यासारख्या मुलाला काय वाटायला पाहिजे ते बोल. म्हणाला वाईट वाटेल.
हम्म.
अरे तू अठ्ठावीस सत्तावीस वर्षाचा आहेस, तू असं म्हणालास, तू फर्स्ट इयरमध्ये आहेस, पण माझा मुलगा
हा हा
माझा मुलगा पण जवान आहे,
हा.
वीस एकवीस वर्षाचाच आहे, पण त्याला सगळं समजतं. जर समजा तुझ्यासारख्या मुलाला मी म्हणजे
पहिले अनुसारला कर डबरे. हा हा हा.
म्हणू काय
बारा तारखेला या माहिती.
नग म्हणायचं, आ हं
हा.
तुझ्यासारख्या मुलांना
एकोणीस बाराला सतरा आहे म्हणून.
योग्य ते मार्ग नाही दाखवला
हा.
तर माझा मुलगा माझ्याबद्दल विचार काय करील रे, याचा विचार मला आहे.
भरपूर आहेत तुमचे मध्ये.
बारा तेरा दिवस झाले कोणी.
बोल बोल. त्यामध्ये ना माझ्या मुलीचा कॉल आला माझ्या नवऱ्याला आणि माझा नवरा <laughs> मुलीला बोलता बोलता त्याला ते आवाज गेला माझ्या नवऱ्याचा आणि त्याने कॉलच ठेवून दिला.
सतरा दिवस नाही काय डबरे, तेरा दिवस, तेरा दिवस, तेरा
कळलं का?
सत्तावीस,
असं या सोशल मीडियावर एवढं अवघड झालं आहे.
सत्तावीस ते दहा ना.
आता बघा, मी ना सतत सतत मुलांना
मग भरपूर झाले की तुमच्या डॉक्टरच्या
ट्रोल करते
डॉक्टरला सुद्धा तेरा दिवस भरपूर झाले.
आणि हे प्रेम प्रकरण, धोके धाडे काय म्हणते ते त्याला विरोध करत असते.
हां
तुम्ही कुठेही जा, माझ्या प्रत्येक प्रोफाईल I डीवर मी विरोध करतानाच आढळून येईल.
बघू
मी मुला मुलींना चांगलं मार्गदर्शन करतानाच आढळून येईल आणि मला जे अशा घाणेरड्या नजरेनं बघतंय किंवा ट्रोल करतंय त्याला ना एक घाव दोन तुकडे करतानाच आढळून येईल.
मग दहाला म्हणजे तरी भरपूर झालं की. हो ना. फोटो
मला माहीत आहे या सोशल मीडियावर ना
पैसे मला फोनमध्ये टाकायला पैसे आहेत की आईच्या फोनमध्ये?
सगळं फ्रॉडपणा
आईच्या फोनमध्ये पैसे आहेत?
चालतंय. जे हे असं एकमेकांना समजून घेतात, एकमेकांसोबत लफडे करतात काही टायमासाठीच आणि पुन्हा रडत बोंबलत बसतात.
आईच्या फोनमध्ये आहेत की पैसे म्हणलं टाकायला मला पैसे येड कमरेड. हा आहे की बाबा येड कमरेड केलं की. हा
हेच चालू आहे आणि यालाच जास्त महत्त्व आहे.
पण ते करता येत नाही तिला.
पण तरीसुद्धा
हम्म. मला म्हणाले तुम्ही शिका,
माझ्यासारखे काही काही जण तरी या सोशल मीडियावर आहेतच ना मला समजून घेणारे.
मला म्हणाले तुम्ही शिका, तुम्ही शिका.
मी डगमगत नाही.
हा तू आल्यावर मी शिकणार आहे.
मी सोशल मीडियावर आहे आणि मला सुद्धा हो ऑफकोर्स आगे जाने का है, पण कसं इमानदारीनं, कुठलाही झालझोल फ्रॉड न करता, कळलं काय?
हम्म. बरं.
तर मग जेवढे लोक फ्रॉड आहेत तेवढे मा म्हणजे मला ट्राय करतात आणि साईडला होतात, त्यांचे thank you, धन्यवाद. पण जेवढे लोक इमानदारीनं माझा सपोर्ट करतात ना, खरंच त्यांची मग तर मी मनापासून अगदी आभारी आहे, आभारी. चला बाय. आत्ताची गोष्ट आहे बरं काही. हां, लगेच मला ना म्हणजे ते काय म्हणते, मुद्दा मिळाला बोलण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा, त्यामुळे व्हिडिओ बनवला नवऱ्याला बोलता बोलता आणि टाकला. आवडत असेल, आवडला तर मी आधीच उल्लेख केला आहे, जेवढे लोक फ्रॉड आहेत त्यांना माझं बोलणं आवडणार नाही, पण जेवढ्या लोकांना माझं माझ्यासारख्या विचाराचे आहेत त्यांना नक्कीच आवडेल आणि ते मला सपोर्ट केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि एक दिवस मी पण पुढे जाणार, इमानदारीनं जाणार. कोणासोबत असं धोकाधडी असं हे आलतू फालतू ठेव. चला बाय.